लक्ष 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 लक्ष.
गंगा दशहरा निमित्त सायखेडा येथे गंगापूजन व भजन पुस्तिकेचं प्रकाशन सोहळा संपन्न. सायखेडा येथे श्री बालाजी भगवान संस्थांच्या वतीनं आणि महंत श्री श्री 1008 स्वामी कमलाकांत आचार्यजी महाराज यांच्या पावन मार्गदर्शनाखाली गंगा दशहरा निमित्त गंगापूजन सोहळा भक्तिभावात पार पडला. गुरुवारी दिनांक 5 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता गंगापूजनाचा कार्यक्रम गोदातीरी आयोजित करण्यात आला होता. या शुभप्रसंगी काकडा भजन मालिका या भक्तिपूर्ण पुस्तिकाचं प्रकाशन व लोकार्पण सोहळा श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर, सायखेडा येथे संपन्न झालं. कार्यक्रमास परिसरातील भाविकांनी मोठी उपस्थिती लावली होती. सर्व भक्तांनी कार्यक्रमाचा भक्तिभावाने लाभ घेतला.
श्रीमन्नारायण. आज गंगा स्वर्गातून पृथ्वीवरती गंगा अवतरली, तो समस्त मानवजातीसाठी अमृततुल्य असा दिवस. त्यातच आज जागतिक पर्यावरण दिवस असा दुहेरी दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी घडून आलेला आहे. आपल्या येथील व्यंकटेश मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे गंगा गोदावरीची आरती ह्या दिवशी आपण मोठ्या भक्तिभावानं, उत्साहानं आणि तळमळीनं करत असतो. सायखेड्यामध्ये अनेक मंदिरांची मांदियाळी आहे. वर्षभर सर्वच मंदिरांमध्ये काकडा भजन असेल, कीर्तन असेल, कथा असेल, हरिपाठ असेल किंवा अन्य कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमांच्या माध्यमातून भक्तांची रेलचेल सर्वच मंदिरांमध्ये वर्षभर आपल्याला बघायला मिळते आणि त्यातूनच आपली संस्कृती टिकून राहते. संस्कृती वाढीसाठी पोषक असं वातावरण निर्माण होतं. याचं सर्व श्रेय आदरणीय या मंदिराचे संस्थापक श्री श्री वैकुंठवासी 1008 बलिभद्राचार्यजी महाराज त्यांचे शिष्य वैकुंठवासी श्री श्री 1008 शतायुषी स्वामी षटकोपाचार्यजी महाराज, त्यांचे शिष्य वैकुंठवासी श्री श्री 1008 कृष्णमाचार्यजी महाराज आणि सध्या या मंदिराचं महंतपद, पुजारीपद जे भूषवत आहेत, स्वीकारलेलं आहे असे महंत श्री श्री 1008 कमलाकांताचार्यजी महाराज, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले नृसिंह मठ मंदिराचे मठाधिपती महंत रघुनंदन दासजी महाराज, आपल्या सर्वांना पूजा अर्चेच्या निमित्तानं ज्ञात असलेले बापूमुळे.
Nashik Laksh News bureau report, Nashik.